सांगलीत महाआघाडीच्या नेत्यांमध्ये विधानसभेपूर्वीच कुरघोड्या, जतमध्ये विश्वजीत ना जयंतरावांचा शह. SANGLI जिल्ह्यातील जत, मिरज आणि खानापूर आटपाडी या तीन विधानसभा मतदारसंघाच्या त्याच्या सूचना काँग्रेस शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव सेना या पक्षांच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यावरून विधानसभा जागा वाटपापूर्वीच महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये कुरघोड्यांचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. नूतन खासदार विशाल पाटील यांचा आठवड्यापूर्वी सांगलीत मेळावा झाला आणि यावेळी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला जनतेनं भरभरून मदत केली आहे. कार्यकर्त्यांनी आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागावं. काँग्रेस पक्षाकडे जिल्ह्यातील पलूस, कडेगाव, SANGLI, जत, मिरज, खानापूर, आटपाडी अशा पाच जागा मागणार आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. या मेळाव्यानंतर उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी खानापूर, आटपाडी आणि जत विधानसभा मतदारसंघावर उद्धव सेनेचा दावा आहे, या जागेवर अन्य कुणीही दावा सांगू नये अशी मागणी केली होती. चार दिवसांपूर्वी सांगलीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली आणि या बैठकीत प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण लाड यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील म्हणाले, वाळवा, शिराळा आणि तासगाव, कवठे महांकाळ येथे आमच्याच पक्षाचे आमदार आहेत. आता जिल्ह्यातील आणखीन तीन जागा पक्षाला मिळवाव्या लागतील. यासाठी मिरज, जत आणि खानापूर आटपाडीतील कार्यकर्त्यांनी तयारीला लागावं. Bureau report, S B N Marathi, Sangli.